जळगाव जिल्ह्यात अपघाताच्या घटना काही कमी होताना दिसत नाही यातच चालकाचे नियंत्रण सुटल्याने खासगी ट्रॅव्हल्स बस थेट नदीत कोसळल्याची घटना यावल तालुक्यातील आमोदा गावा नजिक असलेल्या मोर नदीत घडली या अपघातात एकाचा जागेवर मृत्यू तर बसमधील पंचवीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे खासगी रुग्णालयात तसेच ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे या घटनेबाबत असे की इंदोरहून भुसाडकडे येणारी खाजगी ट्रॅव्हल्स एम पी झिरो नऊ नऊ हजार नऊ ही बस आमदास गावाजवळून वाहणाऱ्या मोर नदीवरील पुरावरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले यामुळे ही बस थेट नदीपात्रात कोसळली ही घटना दिनांक जुल सहा जुलै रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास घडली या घटनेतील जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे संपादक शेखर सोनोनी यांचा रिपोर्ट पोलीस राऊंड नाशिक